चला
तर जाऊ का
खाल्लं तरी तर गेलेलं तसंच राहतं.
मामा, जाऊ का?
आता चाललोय आम्ही गावामध्ये. कसं चाललंय सुटी?
कारण माझी मोठी बहीण आहे ना, ती आज जाणार आहे तिच्या सासरी, त्यामुळे चाललंय आम्ही तिला घालवायला. सकाळ सकाळ फोन आलता की ये मी चालली म्हणून. तर चला आता आम्ही दोघं चाललोय तर आवरून
आवरून सवरून चाललोय. तर चला
पटकन चला म्हणलं आपलं. आणि आ
तुझ्या मोठ्या बहिणीला म्हणा मी पण जाणार आहे, तुम्हाला पण घालवायचं म्हणा.
मग काय, आज आठवडा झाला, आज गुरुवार आहे, आज आठवडा झाला ती आलेली आणि आज चालली. तर ह्यात घेतलाय मी पॉवर बँक, मोबाईल आणि चार्जर, कारण इथं लाईट नाही, डायरेक्ट दुपारी दोन वाजता येणार आहे. त्यामुळे म्हणलं आता चाललोय तर चार्जिंग करून आणावं. तर चला जाऊयात.
चल. तू यायचंय का तुला थांबायचं?
आ?
तुलाच म्हणतो यायचंय का थांबायचंय?
मला तर बोलवलं तिने, ये म्हणली पटकन नाही मी जायची आज.
होय दर.
चला गाईज आता आम्ही निघतो गावामध्ये. चला बघा कसं काय मस्तपैकी वातावरण झालंय. आणि आता आम्ही दोघं निघालोय गावात. तर पप्पा पण येणार आहेत मागणं. तिकडे मोंट आहे, मोंट्याचा मित्र आलाय. तर चला जाऊयात. चिखलामुळं रस्ता लय खराब झालता, पण आता चांगला झालाय बघा. आव
टाकी गावात घेऊन जातोय का तुम्ही दोघं मध्ये टाकून?
हो द्या द्या. आज विशेष म्हणजे गॅस संपलाय आता आमचा. नेऊयात आता गावामध्ये. चला तर हे बघा आपल्या लग्नाचं, बघा
जा जा उचलून. आपल्या लग्नाचं.
आपल्या लग्नाचं
होय
शुभ लाभ स्नेहल सागर शुभ विवाह चौदा पाच दोन हजार पंचवीस.
आले वर्षात आले.
वर्ष होत आलं <laughs> बघा, वर्ष होत आलं. या हा
म्हणायला म्हणलं काय चालली गावात?
होय हा दी तर म्हणाला म्हण्या.
नाही झोपलाय की.
दोन डिस्टर्ब नाही मला.
चला दोन डिस्टर्ब मी
एक तर निघाला.
ती निघाला आपल्या पुढं.
चल
टाकी घ्यायची आता.
टाकीसाठी थांबतो.
चला
तिच्यामध्ये असं इकडं तोंड करून बसायचं म्हणजे डोळ्या ऊन नाही.
आता आलो बघा रानात. आणि येताना आम्ही ना गॅसची टाकी आणली बघा, कारण संपलेली, भरून आणली. तर आता मम्मी करते बघा स्वयंपाक. आणि इकडं पापड्या तळल्यात. तर बघा याच्यावर काय नाव आहे, स्नेहल आणि सागर. तुम्ही बघितलं का?
हा बघितलं की.
हे बघा.
अजून पापड्या तुम्ही येऊस ठेवले होते तिने तळायच्या.
होय तळायच्या मग काय लग्नाच्या वेळेस केलेल्या.
मग काय कितीतरी वेळा तळल्या त्याच्यातल्या इकडं तिकडं दिल्या, पण त्यांना हात लावला नाही, साईडला काढून काढून ठेवल्यात.
होय. तर गॅस संपलेला ना, त्यामुळं आम्ही गॅस आणायला गेलतो. तोपर्यंत मम्मी सगळं सामान रेडी करून ठेवलं. म्हणजेच की बघा बेसन, म्हणजे काय म्हणते त्याला, भजी, भजीचं पीठ मळून ठेवलं, वांग भरून ठेवलं.
भजी करायला तिथं वांग भरून ठेवलं, खीर बनवून ठेवलं.
आणि गॅस आल्यावर आता मस्तपैकी स्वयंपाक करते. आणि पप्पा गेले तर आईला आणायला गावातनं, कारण आम्ही जाणार आहे, त्यामुळं ये म्हणलं भेटायला. नानाला काही येणं होत नाही, त्यामुळं गाडीवर जास्त. तर बघा आता तेल तापलंय, ही पापड्या घेतल्या तळून, आता भजी करते. आणि इकडे केली बघा मम्मीने खीर. ही बघा अशी मस्तपैकी खीर केली.
खीर शिजली की गॅस संपला.
खीर शिजली, गॅस संपला ना.
हा खीर शिज- बरं खीर पण खीर शिजली की गॅस संपला. दुसरं करायचं मग काय येतं, तांदळाची होती म्हणून शिजली, गव्हाची शिजली असती होय तेव्हा.
बर राहिली असती. हम्म हे गव्हाची नसती शिजली. आणि ही झोपल्यात बघा इकडं, आलं की झोपलं तर दुपारचा टायमिंग झाला. असं रानात मस्तपैकी निवांत बसलं की झोप लागते.
हम्म गार वारा मस्त.
लाईट नाही त्यामुळे टी व्ही पण नाही, टाइमपास. आता लाईट येईन दोन वाजता, मग काय टी व्ही लावली तर मग इकडून तिकडून आवाज येतो सारखा, मग नाही झोप लागत. पण आता निवांत वातावरण असल्यामुळे झोप लागते, हे का नाही? तर चला बघा तुम्ही मस्तपैकी आता घेतो जेवण करून पप्पा आल्यावर आणि मग निघायचं, आहे का नाही?
जेवण करायला अजून पुऱ्या व्हायच्या आता.
पुऱ्या पुऱ्या व्हायच्यात अजून. पुरी पिवळा बटाटा करते का मग?
आता मसाला वांग बैंगन मसाला केलाय की.
बरं असते, लक्षात नव्हतं माझ्या. पुरी भजी आणि वांग खीर मस्तपैकी. इकडे बघा मन्या झोपलाय, खिडकी उघडते मी. हे बघा मनिया, ए मनिया उठतोय का तरी बघा कसं झोपलाय. आता मन्याला घेते मी घरात. हे झोपलं बघ इथं.
हा, तेच की मग काय. म्हणलं येईल लवकर गॅस.
काय झालं? गॅस वय गॅस
होय. दिवाळी दिवाळीला आले, लाडू पिडू खाल्लं, लट्टमुट्ट झाले का?
हा
कालबेलीवर आलं का?
गाल बरोबर आलं.
हा.
मग काय चिवडा खाऊन गॅस आणायला आम्ही शिंपुऱ्याला गेलतो. म्हणजे ती कुठे राशींच्या जरा अलीकडे बघा, इतक्या लांब गेलतो मीन पप्पा.
लांब गेलता की आणायला मग काय, लांब गॅस घेऊन आला.
हा लांब गेलतो गॅस आणायला. इथं गावात नाही, त्याचा टायमिंग असतो गॅसचा. आता नाही त्या टायमात गॅस संपला मग कुठून येणार आपल्या गावात लगेच लगेच.
मग काय तर लगेच.
त्यामुळे शिंपुऱ्याला जावं लागलं, गॅस आणला. तर आता चालू मामाचा स्वयंपाक. तर चला कंटिन्यू व्हिडिओ करा तुम्ही. कर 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 म्हणलं लवकर. मग भजी टाकली लाल लाल.
मस्तपैकी झोप झाली आणि तुला नाही झोपाय सांगितलं.
मी झोपणार आता, तुमची झोप काढली म्हणलं मी झोपणार.
हा महिन्याला घे की आता महिन्याची मजा करू आपण थोडी.
म्हणजे
घे.
तेव्हा ती वराडते पण आवाजच येईना. मग या येतोय येतोय
बारीक आवाज काढतो कसा बी करू नको त्याला. आता वैतागलाय ती झोपायला.
झोपला.
उठ चला.
ह्याचा पाय मारायला लागली होती.
कुठे कसा बी झोपतोय कसा बी लोळतोय.
ठीक आहे,
झाला का स्वयंपाक?
चाललाय की.
चाललाय का?
हा.
मग तुझं काय मोबाईल चार्जिंग ठेवला लाईट येईल नाही.
काय नाही.
पण तुझं फराळ कसं काय चाललंय बघ की.
कुठे तुला का दणकच चालू आहे. अरे पार्टीला बोलव की का रे?
घेऊन पळाला.
एकटाच करतोय पार्टी दिवाळी.
एकटा तुझी चालू आहे दणका.
एकट्याची पार्टी चालली, मण्याला ठेवलंय आतमध्ये.
काय ती तिकडं काय सुधीतच नाही, ते झोपलेलाच आहे.
एकट्याची चालली पार्टी, आणलाय सरडा धरून त्यांनी.
बसला बसला मागाशी काला करून गेला. म्हणते तुझे उठ, काय करते? उठ उठ. ते फोटो पाहिला का आमचा? केसी कोमल चेहरे होते आमचे. इकडून बाहुलीचा चेहरा आहे. चला, काल हिचं बारकपणीचा फोटो कोणी कोणी बघितलं
मीच आहे की. नक्की कमेंट करून सांगा.
आणि खरेदी आमची कशी झाली ती पण सांगा. आणि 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 काय जेवायचं आता मस्त भूक लागली.
आणि आता जेवायचे मस्तपैकी, आता लाईट येईल.
दोन वाजून गेले लाईटी.
हो
आणि हे कसा पसरला बघितलं का? बोलू ए गोलू म्हणण्या गोल्याने तिकडे पार्टी केली माहिती का सुटे?
म्हणे म्हणे गोल्याने पार्टी केली, सरडा खाल्ला की अक्काच्या अक्का सरडा खाल्ला.
शर्टा त्यांनी दणकून खायला,
ह्याला माहिती नाही, झोपतोय घरात.
ते घरातच झोपलेला असतं. ए उठ की, ए त्याला उठव घे, ते उठणारच नाही.
म्हण्या अय म्हण्या, कसा म्हण्या म्हण्या उठ ना म्हण्या. ते बघा हसल्यासारखं दिसतंय का नाही?
आली आली दिवाळी जातो की चाव नाही ती.
हा बघा. अहो मायापासून जन्मल्यापासून मायापाशी मला माहिती. हा बघा माझं काटत.
हम्म काट आहे त्याच्या जिभेत. तर चला आता आम्ही करतो मस्तपैकी जेवण आणि घरी जायची तयारी.
आज गोड मस्त पैकी खीर चपाती ते ते जेवायला आहे.
ते ते काय ते ते जेवायला आहे, भरपूर जेवायला आहे. आता मस्तपैकी चेहरा फिरा फ्रेश करतो, जेवण करतो.
हो.
त्याला तर काय कसाही टाकला तर कसाही झोपतो बैल, त्याला झोपेतनं सहजच नाही.
हे तोंडच कसं दिसतंय,
हम्म?
तोंडच कसं दिसतंय? अरे
तर असो चला उरका तयारी करा, ती पारोशी दिसते.
झोपेत न उठली ना मग पारस दिसणार ना.
आवरा सावरा चला व्हिडिओला करतो इथंच येईल. त्यांना बाय बाय करा सांगा. ने बाय नाही, कंटिन्यू व्हिडिओ बघत जावा.
बाय.
चला मग बाय.